आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कयाधू हॉस्पिटल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता डॉक्टर सचिन टापरे यांच्या कयाधू हॉस्पिटलचा प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमास डॉक्टर सचिन छगन टापरे, प्रशांत यशवंता पाईकराव, सिद्धार्थ काशीनाथ लोणकर, जगन टेकाळे, प्रीतम सरकटे, वंचितचे ज्योतिपाल रणवीर, राहुल पुंडगे, समाधान खंदारे, शंकर कराळे, समाधान पठाडे, शंकर सुरसे, फिकी भालेराव, नितीन खिलारे, संदीप भुक्तर, अक्षय इंगोले, बंडू नरवाडे, प्राचार्य किशोर इंगोले, अशोक टापरे, माजी प्राचार्य विक्रम जावळे, रतन सपकाळ, ईश्वर जावळे, दारासिंग ठाकूर, बालाजी कनेरकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
चांगलं निवेदन आहे. अशा आमच्या भगिनी डॉक्टर अश्विनी आत्माराम गायकवाड मॅडम यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज इथे जमलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक आभार.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सतरा सप्टेंबर रोजी माझ्या कयाधू हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. जनतेने मला माझ्या हॉस्पिटलला दिलेला प्रतिसाद याबद्दल सगळ्या सगळ्यांचा आभारी आहे मी.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. आज डॉक्टर सचिन टापरे साहेब यांच्या कयाधू हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण होत आहे. डॉक्टर सचिन टापरे हे सुरुवातीपासूनच एका संघर्षातून वर आलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आपल्या दवाखान्यामध्ये जे वंचित घटक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या मागास लोक आहेत, त्यांना अल्पदरात सुविधा देऊन जनसेवेचं व्रत जे साकारलेलं आहे त्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. टापरे साहेब हे एक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले व्यक्तिमत्व आहे. केवळ डॉक्टरकीच्या चौकटीत बांधून न राहता ते अनेक सामाजिक उपक्रम घेत असतात. तर आज आपण बघितलं तर डॉक्टरचा पेशा आहे तो लोकांनी व्यवसाय म्हणून चालू केलेला आहे, परंतु जनसेवेचं व्रत घेऊन जर कोणी पेशंटची सेवा करत असेल तर ते डॉक्टर सचिन टापरे आहेत. आज त्यांच्या कयाधू हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण होत आहे, तर त्यांच्यासाठी मी सर्वप्रथम त्यांना व त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती करून कयाधू हॉस्पिटलचे नाव हे फक्त हिंगोलीमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्र व देशामध्ये मोठे कराल अशी त्यांना मी शुभेच्छा देतो.